आषाढी यात्रेच्या अनुषंगाने चंद्रभागा नदीचा पूरजन्य परिस्थितीचा आराखडा त्वरित सादर करावा अशा सूचना विभागीय आयुक्त चंद्रकांत पुलकुंडवार यांनी दिल्या आहेत.
आषाढी शुद्ध एकादशी सोहळा दिनांक 6 जुलै 2025 रोजी असून या सोहळ्यात वारकऱ्यांकरता चंद्रभागा स्नान हे फार पवित्र मानलं जातं. या कालावधीत स्नानाकरता नदीपात्रात मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी होत असते. दरम्यान भीमा नदी पात्रात उजनी आणि वीर धरणातून मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू आहे. चंद्रभागा नदीपात्रात पाण्याचा विसर्ग किती प्रमाणात आल्यानंतर वाळवंट किती प्रमाणात शिल्लक राहील आणि पूरजन्य परिस्थितीचा आराखडा तयार करून त्वरित सादर करावा अशा सूचना विभागीय आयुक्त चंद्रकांत पुलकुंडवार यांनी यावेळी दिल्या. दरम्यान आषाढी यात्रेच्या अनुषंगानं श्री विठ्ठल रुक्मिणी भक्तनिवास पंढरपूर इथं बैठक घेण्यात आली. या बैठकीस जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, अतिरिक्त जिल्हाधिकारी मोनिका सिंह ठाकूर, प्रांताधिकारी सचिन इताफे, कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके, उपविभागीय पोलीस अधिकारी अर्जुन भोसले, कार्यकारी अभियंता अमित निमकर, तहसीलदार सचिन लंगुटे, गटविकास अधिकारी सुशील संसारे, SK Harsure, Ghodke, Santosh Zagade, Manoj Kshotri यांच्यासह संबंधित विभागाचे अधिकारी उपस्थित होते. दरम्यान विभागीय आयुक्त पुलकुंडवार यांनी चंद्रभागा नदीची वाढती पाणी पातळी लक्षात घेऊन वारकरी भाविकांच्या सुरक्षिततेसाठी आवश्यक उपाययोजना करण्यात याव्यात. वारकरी भाविकांना तसंच दिंड्यांना वाहतुकीचा कोणताही त्रास होऊ नये यासाठी पालखी मार्गावरील आणि शहरातील अतिक्रमणं तात्काळ काढून टाकावीत, धोक्याच्या ठिकाणी माहितीचे फलक लावावेत, औषध प्रशासनानं खाद्यपदार्थ प्रसादाची दुकानं यांच्या वेळोवेळी तपासण्या कराव्यात अशा सूचना विभागीय आयुक्त पुलकुंडवार यांनी यावेळी दिल्या. तसंच या बैठकीदरम्यान जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी यावर्षी पाऊस जास्त असण्याची शक्यता असल्यानं पालखी तळावर चिखल होऊ नये याकरता तळांवर मुरुमीकरण करण्यात येणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. होडीच्या चालकांना आणि मालकांना होडीत जलप्रवासी वाहतुकीकरता एकूण 1050 लाईफ जॅकेटची उपलब्धता करण्यात येणार असल्याचं जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी या बैठकीदरम्यान सांगितलं. जिल्हा परिषदेमार्फत करण्यात आलेल्या नियोजनांची माहिती मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी या बैठकीदरम्यान दिली.